रत्नागिरी टुडे करांचा बुलंद आवाज प्रचार हा शेवटच्या आहे आता दोन चार दिवसामध्ये प्रचाराचा अंतिम टप्पा चालू होईल त्यामुळे प्रचारामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचा रिस्पॉन्स सगळ्या भागामध्ये मला मिळतोय आणि हा रिस्पॉन्स तळा लोकांपासून ते अगदी चांगल्या वरच्या लोकांपर्यंत म्हणजे वयोवृद्ध लोकांपर्यंत पण उत्तम पद्धतीचा रिस्पॉन्स मिळतो त्यामुळे मला शंभर टक्के विजयाची खात्री विकासाच्या मुद्द्यावर मतदान होईल का काय तुम्हाला नाही मत शेवटी लोकशाही आहे लोकशाहीमध्ये नुसता विकास केला म्हणजे मतं मिळतात असं काही कोणी समजू नये ही निवडणूक प्रत्येक वेळी वेगवेगळ्या दिशेने असते ह्यावेळीची निवडणूक अजून वेगळ्या दिशेने आहे त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी शेवटी चालूच असतात निवडणुकांमध्ये घडत असतं त्यामुळे फारसं काय अजून वेगळ्या दिशेने म्हणजे लोकांमध्ये आता पूर्वी कसं ठरलेल्या वाड्या ठरलेल्याच्या असायच्या विचारधारा फिक्स असायची आता ती विचारधारा तशी नसते सातत्याने बदलत जाणारी भूमिका प्रत्येकाची असते सरकारी योजनांचा लाभ लोकांना तळागाळापर्यंत झालेला आहे का आपल्या मतदारसंघात आपल्या मतदारसंघात ज्या ज्या योजना आहेत त्या शेवट पण पोहोचवणं लोकांपर्यंत पोचवणं हे सगळं चांगल्या पद्धतीने चालू आहे जशी लाडकी बहिणी योजना तळागाळातल्या महिलांना त्याचा मी आज जिकडं तिकडं ग्रामीण भागात फिरतोय तिथे त्या पद्धतीने बघितली जाते आणि त्याचा ॲडव्हान्टेज खूप मोठ्या प्रमाणात माहिती शासनाला होईल परवा पटेल आले होते तेव्हा त्यांनी असं म्हटलं की रती रथीमहारथी आहेत असे स्टेटमेंट प्रशांत यादव यांनी वक्तव्य केलेलं आहे आमच्याकडे रती महारथी आहे तो त्यांचा विषय ना प्रत्येकाकडे रती महारथी असतात किंवा त्याच्याबद्दल मला सांगून काय फायदा आहे किंवा तो माझा काय प्रश्न असणार जयंत असंही म्हणाले की एवढं सगळं तुम्हाला शरद यांनी दिलं तुमच्या वडिलांपासून दिलं मग तुम्ही त्याला सोडल कसं असा प्रश्न जयंत विचारला हे बघा <सद्ण> हा को विचारायचा आहे मला वडिलांना आमच्या काय दिलं काय नाही हा वेगळा विषय इथे वडील असते ना हयात असतानाच ही टीका करायची असते ते असते तर त्याचं उत्तर त्याने दिलं असतं माझ्या सांगायचं झालं तर मी पहिल्यापासून दादांशी हटायचे माझ्यापुरतं बोलायचं झालं तर आणि जे वेगवेगळे वक्तव्य करतात तर मी तुम्हाला नम्रतापूर्वक सांगतो पवारसाहेब हे आमचं निष्ठेचं स्थान आहे मी निवडणुकीमध्ये फारसं त्याबाबत बोलत नाही एवढ्यासाठीच की लोकांची एक समज गैरसमज वेगळे होऊ शकतात आणि जी संस्था मतलग, जी उभी आहे ती पूर्वीच्या ह्याच्यात आहे मधल्या काळात आणि अजितदादांनंतरच्या काळात जी कॉलेजेस वगैरे आपण उभी केलेले पवारसाहेबांचं योगदान नाही असं मी कधी कुठेही काही म्हटलेलं नाही त्यामुळे उगाच ते खोटे नाटे आरोप करत राहत आहेत ते त्यांना आरोप कितीही करू दे शेवटी आरोप करणं हे त्यांचं काम आहे आरोपावर सांगतो तुम्हाला संप्रदायाने महाविकास महायुतीला सपोर्ट केलेला आहे मात्र समोरची तुमचे प्रतिस्पर्धी असं म्हणत आम्ही हिंदू आहोत समोरच्या उमेदवाराला विचारा तुम्ही हिंदू मंदिरांसाठी किंवा हिंदू लोकांसाठी काय केलं म्हणजे नाही मला कळलं तुम्हाला मी पहिली गोष्ट म्हणजे मी हिंदू मुसलमान ह्याचला कधी करत नाही मी एक माणूस आहे समोर समाज म्हणजे माझ्या आजूबाजूला वावरणारा जो लोक आहे तो समाज आहे मग हिंदू असो मुस्लिम असो आणि कोण असो आम्ही सगळे एक आहोत मी कधीही जातीपातीचं राजकारण आज ताब्यात केलेलं नाही त्यामुळे हे म्हणणंच कोणीतरी चुकीचं आहे कारण आम्ही माणूस एवढंच मी डोळ्यासमोर माझ्या नजरेसमोर ठेवत आलेलो आणि माणसाप्रमाणेच मी राहतो सर लोकांचं समझ असं मत येते की शेकर निकुमला मत म्हणजे भाजपला मत म्हणजे अल्पसंख्याकांचं लोकांचं मत असं येतं की शेकर निकुमला मत म्हणजे भाजपला मत मुळात तुम्ही ही भूमिका का, ते काही जे निवडक जे आहेत नेमलेले आहेत काही कशाने नेमले असतील ते समजा ते बाधित झालेले लोक त्याबाबतचे बोलत असतील कारण मी आजही आजही मी आता ती खाजगी भेट असल्यामुळे सांगत नाही आजही अनेक मौलांना अनेक जणांना मी म आशीर्वाद घेण्यासाठी भेटत असतो त्यावेळी त्यांच्या प्रतिक्रिया का काय ह्या जर आपण राजकारणाचा भाग असल्यामुळे आज राजकारण चालू असल्यामुळे मी त्या जाहीरपणे सांगत नाही आणि भाजपला मत असं नाही आमची तर युतीच आहे ना माहितीच्या माध्यमातून आपण जात असताना ती युती तिथे युती आहे मत भाजपला किंवा असं काही नाही आमचं मत राष्ट्रवादी काँग्रेसचा मी उमेदवार आहे त्यामुळे ह्या महायुतीच्या माध्यमातून मी निवडणूक लढवतो पण आमची भूमिका आदरणीय अजितदादांच्या माध्यमातून स्पष्ट आहे की अल्पसंख्याक समाजामध्ये हा आपला समाज आहे याच्यावर कधी कोण अन्यायकारक किंवा कधी काय का, कशी भूमिका जर घेतली कोणी कोणी म्हणजे ह्या पद्धतीने जर वेगळ्या पद्धतीची भूमिका कोणी घेतली तर आमदारकी वगैरे ह्या छोट्या गोष्टी आहेत आमदारकीमध्ये अडकून द्या गोष्टीला कुठच्याही होणार नाही पण मी तुम्हाला शंभर टक्के खात्री देतो गेल्या दहा वर्षाचा जर इतिहास बघितला तर कुठं दंगली घडल्या का कुठं काय घडलं काय हे जे वातावरण निव्वळ केलं जातं हे जातीय तेढ निर्माण करून राजकीय पोळी भाजण्यासाठीच केलं जातं याच्यामध्ये दुसरं काहीही नाही सर समोरच्या उमेदवाराचं आव्हान कितपत तुम्ही समजता निवडणुकीला ज्यावेळी उभा राहतो आपण तेव्हा ते आव्हानच असतं असं नसतं ना कोणी उभा राहील कोणी उभा राहील काही राहील काही असतं राष्ट्रवादी सामना होतो शेवटी साम जी निवडणूक आहे ती निवडणूक म्हणूनच ग्रहित धरून घ्यावी लागते ना ती राष्ट्रवादी राष्ट्रवादी असो नाही तर आणि कोण असो शेवटी ती तिचं महत्व वेगळंच आहे ना मतदारसंघामध्ये तुमच्या प्रचारासाठी को मोठे कोणी दिग्गज नेते येणार आहेत का नाही आदरणीय अजितदादा येऊन गेले तर मुख्यमंत्री मला वाटतं था पंधरा तारखेला दोन्हीच्या कोकणातल्या सभेसाठी खेड आणि गुवाहारला येण्याचं चाललेलं आहे आम्ही फार मोठ्या सभा किंवा अशा व्हाव्या होतील असं मला आत्ताच्या शेवटच्या टप्प्यात वाटत नाही किंबहुना तसं फारसं काय आम्ही नियोजनही त्या बाबतीत केलेलं तुमच्या मतदारसंघामध्ये कामं भरपूर झालेली आहेत सर्व ज्या सुखसुविधा त्या झालेल्या आहेत मात्र रोजगार निर्मितीसाठी काय तुमचा विचार असणार आहे एक लक्षात घेतलं पाहिजे हा जो अपप्रचार केला जातो तो साप चुकीचा आहे की काय सह्याद्री शिक्षण संस्थेमध्ये आज अनेक विद्यार्थी शिकले ते नोकरीला लागले त्याचा अर्थ त्यांना रोजगार मिळाला आज अनेक विद्यार्थी वेगवेगळ्या इंडस्ट्रीमध्ये काम करतात वेगवेगळी इंडस्ट्री चालवतात वेगवेगळ्या भागामध्ये काम करतात म्हणजे ते विद्यार्थ्यांना रोजगारच मिळाला मग हे रोजगार निर्मितीचं काम नाही का मी मध्ये काम करत असताना जलसंधारणाचं काम करतो कृषीचं करतो प्रोसेसिंगचं करतो फूड प्रोसेसिंगमध्ये वेस्टेज ऑफ फूड त्यालामध्ये व्हॅल्यू ॲडिशन घेऊन त्याचं काम करतो आज आपण जांभळावर किंवा काजूवर किंवा फणसावर वाईन निर्मितीचं युनिट आपण चालू केलं पुढच्या काळात आपण क्लस्टर डेव्हलपमेंटमध्ये काजूचं चा युनिट चालू करतो आहे मा फूड टेक्नॉलॉजीसाठी खाल प्रोसेसिंगसाठी आपण संबंधी काम करतो आहे त्यामुळे एखादं युनिटच्या माध्यमातून असं कोणी टीका करणं आणि विशेषतः संस्थेच्या जे टीका करत आहेत त्यांनी त्या संस्थेच्या निगडीत कधी काय कंफा हे केलं नाही काय सांगावं हो त्यांनी स्टेटमेंट केलंय की ही आताची निवडणूक पैशाची निवडणूक असे स्टेटमेंट केले तो त्यांचा अनुभव आला असेल त्यांना पैशाचा काय आता त्यांनी पैशाचा उल्लेख केलाय त्याचं उत्तर मी काय देणार ना मला काय काय शेवटचा प्रश्न आहे की चुपून नळपाणी योजना तुम्ही मंजूर केली पण त्या ठिकाणी नरपणी योजना मंजूर केली पण मुळात रेड लाईन ब्लू लाईन हा विषय अजूनही प्रलंबित आहे पहिली गोष्ट तुम्ही लक्षात घ्या दोन भिन्न प्रश्न आहेत नळपाणी योजना जिवाळ्याचा प्रश्न गेल्या अनेक वर्ष अनेक जण बा म्हणत होते आम्ही ग्रॅव्हिटी आणणार ग्रॅव्हिटी आणणार पण मी तुम्हाला करून दाखवलं आहे मी असं नाही म्हटलं की मी आणणार आहे मी ए तीन महिन्यापूर्वी त्याचा टी एस मिळवला तेव्हा लोक मला हसली टी एस काय आम्ही पण मिळवला होता त्याच्यानंतर प्रमा मिळवली तेव्हा पण लोकांनी हे केली नंतर जी आर केला मग पैशाची व्यवस्था केली मग टेंडर केलं टेंडर केल्यावर वर्क ऑर्डर केली वर्क ऑर्डर केल्यानंतर कार्याल कार्य चालू करण्याचा आदेश देखील काढून घेतला एवढ्या जर स्पष्टपणे गोष्टी केल्या तरी ते म्हणणार असतील हेनी कायच केलं नाही तर त्यांची बुद्धी चिकते सर्वसाधारण बोलायचं नाही नाही रमेशबाईंचा प्रश्नच नाही जे जे बोलणारे आहेत त्यांच्याबद्दल मी सांगितलं रमेशबाईंचा ना सगळेच मी कशाला सांगायला सर आ, मी मगाशी जो रोजगारासंबंधी जो विषय विचारला भी तुमच्या संस्थे संबंधी नाही विचारला तर आपण इथले आमदार आहात रोजगार निर्मितीसाठी काही कारखाने किंवा मग कुठले प्रकल्प आणण्याचा आपल्याकडे खडक आणि गोष्ट लक्षात घ्या रोजगार असा झटकने एक दिवसात उभा राहत नसतो त्याच्यामागे प्रचंड मेहनत करावी लागते आज मी मार्लेश्वर डेव्हलपमेंटला पंधरा कोटी रुपये आणले मार्लेश्वरसाठी मी स्वतः मी स्वतः त्यांचं शूटिंगपासून सगळीच त्याचे प्रोजेक्ट रिपोर्ट तयार केला जवळजवळ पन्नास कोटीचा प्रकल्प अहवाल मी तयार केला आहे टिकलेश्वर मंदिरासाठी मी पाच कोटी रुपयाचा निधी मंजूर करून घेतला आहे महिपतगडासाठी मी जवळजवळ दोन अडीच कोटीचा निधी मंजूर करून घेतला आहे विन आपल्या गांधारेश्वर मंदिराचा मी निधी मंजूर करून घेतला आहे ह्या सगळ्या माध्यमातून कोकणाचा जर विकास व्हायचा असेल तर दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत एक म्हणजे पाजार तलाव बांधणी आणि दुसरं म्हणजे ग्रामीण पर्यटन आणि कृषीवर आधारित पर्यटन वाढवणं ज्याच्यामध्ये इन्व्हायरमेंट पण जपण्याची भूमिका होईल आणि स्थानिक रोजगार देखील निर्माण होईल तुम्ही म्हणाल मोठी इंडस्ट्री आणा मी प्रॅक्टिकली सांगतो फार मोठी इंडस्ट्री आपल्याकडे येणार नाही ती चालणार नाही कारण ट्रान्सपोर्टेशन आणि अदर लॉसेस ह्या ज्या गोष्टी विचारात केल्या तर आपल्याकडे स्मॉल स्केल इंडस्ट्री म्हणजे फूड प्रोसेसची छोटी छोटी युनिट्स क्लस्टर डेव्हलपमेंट त्याच्यासारखी युनिट आणि ही सगळी करण्याची प्रक्रिया आपण चालू करत आहोत ती केलेली त्या सगळ्यामध्ये एकत्रितपणे विचार केला तर रोजगार निर्माण होतो का तर इथं डेरवण ट्रस्टने मेडिकल कॉलेज आमच्या इथं उभं केलं त्यांनी मोठं मैदान उभं केलं प्रबोधिनी चालू केली त्या माध्यमातून स्थानिक परिसरामध्ये रोजगार झाला मी क्रीडा प्रबोधिनी खरवत्यामध्ये अशोक शिंदे असेल धनराज पिल्ले असेल चंद्रकांत पंडित असेल ह्यांच्या माध्यमातून चालू करतोय त्या माध्यमातून आपली स्थानिक क्रीडापटू तयार होऊ शकतात नाट्य प कलामध्ये पण तेच काम आपलं चालू आहे त्यामुळे टप्प्याटप्प्याने ह्या सगळ्या गोष्टी होणार आहेत तर खडपुले मेडिसे असेल किंवा मग चिपळूण चिपळूणमध्ये यामध्ये खेड्या मेडिसे असेल तिथे जागा खूप मोकळी आहे त्या जागेचा काही उपयोग करण्यासाठी तुमच्याकडं काय आहे का नाही इथं जागा काय झाल्या पूर्वी सगळ्या जागा त्यांनी अलॉट करून घेतल्या तुम्ही बघा ती तुम्ही शोध घ्या मी पण त्याच्यात कधी पडलो नव्हतं पण मी आता त्याचा शोध घेतो की ज्या उद्देशाला जागा ज्याना ज्याने घेतल्यात कोणी कोणी मेडिकल कॉलेजसाठी जागा घेतली असेल कोणी अन्य कारणासाठी जागा घेतली असेल मग ती जागा आज त्यांच्याकडे आहे की त्यांनी विकल्यात त्या मग हे विकता येतं का हे सगळ्या गोष्टी अशा आहेत त्यामुळे ह्या सगळ्या तपासून इंडस्ट्री तिथं आणण्यासाठी आपण उदय सामंत साहेबांच्या माध्यमातून प्रयत्न जागा घेतली पण त्या ठिकाणी व्यवसाय उभे नाहीयेत मी आता तेच सांगितलं ना याचा शोध घेतला पाहिजे जागा कशासाठी कोणी घेतला आणि आता कोणी कोणाला घेतली चिपळूण संबंधीचा प्रश्न आहे का रेड लाईन आणि ब्ल्यू लाईन हा लोकांचा समोर फार यक्ष प्रश्न आहे तो कसा सोडून आतो रेड लाईन आणि ब्ल्यू लाईन बद्दल आपण जर सगळं जाणताय की मी वेळोवेळी हा प्रश्न सातत्याने विधानसभेत मांडलाय मंत्र्यांकडे म्हणलं आहे मुख्यमंत्री महोदयांकडे म्हणलाय हा प्रश्न गहन आहे हा गहन असा आहे की तो झटकन उद्या सुटणारा नाही हा पुऱ्या महाराष्ट्राचा प्रश्न आहे पूर्ण महाराष्ट्राची पॉलिसी त्याच्यामध्ये ठरावी लागते सेंट्रल गव्हर्नमेंट त्यात इन्व्हॉल्व्ह असतं कारण लाईन मा ती मारतात ती आता ती उठेल असं मी म्हणत नाही पण ती कमी होऊ शकते कारण आपण जो गाळ काढला त्यामुळे यंदा पूर आला नाही बघितलं तुम्ही तो गाळ काढल्यामुळे त्याची जी व्याप्ती वाढलेली आहे ती शॉर्ट करता येईल आणि ती शॉर्ट करता एक भाग होईल आणि नंतर त्याला वेगळ्या मार्गाने कन्स्ट्रक्शन कसं चालू होईल म्हणजे टिल्ट खाली घेऊन जर कन्स्ट्रक्शनची मुभा देता येते काय वगैरे हे सगळे प्रश्न मुख्यमंत्री महोदय सोडवण्यात ओके थँक्यू